चाळीसगावात भीषण अपघात, फॉर्च्युनरच्या धडकेत 4 वर्षीय मुलाचा मृत्यू, तिघे जखमी. चाळीसगावजवळ भोरस गावाजवळ 1 एप्रिल 2025 रोजी झालेल्या भीषण अपघातात एका 4 वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झाला, तर 3 जण गंभीर जखमी झाले. हा अपघात चाळीसगावकडून धुळ्याकडे जात असलेल्या नॅक्सॉन गाडीला विरुद्ध दिशेने येणाऱ्या फॉर्च्युनरने धडक दिल्याने झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टाटा कंपनीची नॅक्सॉन गाडी MH 52 B 0996 धुळ्याच्या दिशेने जात होती. भोरस गावाजवळ समोरून येणाऱ्या फॉर्च्युनर गाडी MH 18 BX 0011ने तिला जोरदार धडक दिली. या अपघातात नॅक्सॉन चालक दिनेश देवराम महाजन यांचा 4 वर्षांचा मुलगा देवांश दिनेश महाजन याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात दिनेश देवराम महाजन, त्यांची पत्नी स्वाती दिनेश महाजन आणि त्यांची 12 वर्षांची मुलगी आरोही दिनेश महाजन हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने उपचारासाठी ट्रामा केअर सेंटरमध्ये दाखल करण्यात आले, जिथे डॉक्टर मंदार करंबेळकर यांनी त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू केले आहेत. ज्या फॉर्च्युनर गाडीने नॅक्सॉनला धडक दिली ती डॉक्टर उत्तमराव धनाजी महाजन यांची आहे आणि ते स्वतः ती गाडी चालवत होते, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप घुले आणि ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुलकुमार पवार यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मयत देवांशच्या पार्थिवाचे शवविच्छेदन करून ते नातेवाईकांच्या ताब्यात दिले. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये या अपघाताप्रकरणी डॉक्टर उत्तम महाजन यांच्या विरोधात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्राथमिक तपासात डॉक्टर उत्तम महाजन यांच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाला, असे बोलले जात आहे. Gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर आणि बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.